नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांच्या आवडीचा मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या कोकणातल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी शुभ सकाळ. आपण आता आलोय अगदी रानामध्ये चाललोय. नुकतीच गुरं सोडलेत आपण, तर गुरांना घेऊन आलोय चारायला रानामध्ये आपले गाई वासरं आणि बैल. आणि रिमझिम वरूनला सोबत आणले छत्री. आणि बघूया गुरांना चरवायला घेऊन आलोय रानामध्ये. रानामध्ये आपल्याला पावसाळी दिवसात मोर लांडोर खूप पाहायला भेटतात. आपला राष्ट्रीय पक्षी मोर आणि त्याचबरोबर आणखी खूप सारे पक्षी असतात, त्यांचा आवाज आपल्याला ऐकायला भेटतो. प्राणीसुद्धा इथे ससे कोल्हे आपल्याला पाहायला मिळत असतात. तर आपल्या इकडे राणीच्या बागेत वगैरे जावं लागत नाही. मुंबईमध्ये शहरात कसं आपण गार्डनमध्ये जातो कुठेतरी, <clears throat> आणि इकडे आपण कोकणामध्ये गाव ठिकाणी एकदम रानामध्ये अगदी मोकळ्या वातावरणात पहाटेचे बघतोय आपण गुरं चरायला लागलेत. हिरवागार मस्त चारा झालाय आणि आकाशात काळे ढग आहेत. आकाश अगदी दाटून आलेला आहे. रिमझिम पाऊस बरसतोय, पडतोय पाऊस. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला आवर्जून अगदी सबस्क्राईब करायचं आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरायचं नाही आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्कीच आपल्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत आणि तुमच्या काही कमेंट्स असतील तर त्यासुद्धा करायला विसरू नका. तर मित्रांनो बघूया आजचा व्हिडिओसुद्धा आपला इंटरेस्टिंगच असणार आहे. आपण स्पेशली एकदम रानात आलो आहे, रोजच येतो तसं म्हणायला हरकत नाही, म्हणजे येतोच रोज. तर दररोज काय ब्लॉग बनवत नाही इकडे रानात आल्यानंतर. इकडे रानात आल्यानंतर गुरांसोबत आपल्या रानामध्ये रानभाजी पाहायला भेटते. रानभाज्या असतात, पावसाळी वेगवेगळ्या तऱ्हेची फुलं असतात, आपल्याला खूप काही असं पाहायला मिळतं. तर नक्कीच मी तो तुमच्यापर्यंत सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत अगदी पाहत राहा. जे काही आपल्याला पाहायला मिळणार आहे ते नक्कीच शेवटपर्यंत आपल्याला पाहायला मिळेल. तर चला पाहूया आणखी आपल्याला आता काय, आपण आलोय गुरं घेऊन, पाहूया काय आपल्याला पाहायला भेटतंय. तर मित्रांनो, मी आलोय गुरं घेऊन आणि आपण बघतोय मागून बाबा आलेत बकऱ्यांना घेऊन, सोबत कुत्रे पण आहेत आपला पिंटू आणि मोती. तर मित्रांनो, आपली आता फोडबेर झालेली आहे, त्यामुळे आम्ही आता दोघे पण आलोय गुरांना आणि बकऱ्यांना चरवायला. आता आपली लावणी राहिली बाकी, तर लावणी आता पाऊस पडेल तेव्हा आपण आता लावणीला सुरुवात करूया. अगदी 2-3 दिवसानंतर आपल्या लावणीला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, तो सुद्धा व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे लावणीचा. भात शेती आणि आपण नाचणी कशी लावतो तर ते आपण नक्कीच पाहूया.
तर मित्रांनो बघतोय आपण रिमझिम रिमझिम पाऊस लागतोय आणि समोर आपण बघतोय टिटवी उडते आणि टिटवी ओरडते, आपल्याला आवाज येतोय. तर आपण आवाज ऐकू शकतो. हिला आम्ही टिटवी बोलतो. तर आवाज ऐकून तुम्ही ओळखलीच असेल. आणि मित्रांनो आम्ही तर हिला या पक्षाचं नाव टिटवी आहे आणि तुम्ही या पक्षाला कोणत्या नावाने ओळखता ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि त्याचबरोबर आपण आता इथे रानामध्ये आलं असताना आपल्याला बघायला भेटते ही पहा, ही आहे रानची भाजी. आणि आता त्याला हे फुलं येणार आहेत थोड्या दिवसाने. तर ही जी भाजी आहे तर ह्या अशा पाती असतात, गवतासारखी भाजी. आणि या भाजीचं नाव आहे फोडशीची भाजी. आणि मित्रांनो या भाजीला आम्ही फोडशीची भाजी या नावाने ओळखतो. तर आपण पाहू शकतो या भाजीचं नाव, तुमच्याकडे या भाजीला कोणत्या नावाने ओळखतात ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. कारण असे रानामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी पाहायला मिळत असतात. आणि ही आहे फोडशीची भाजी. अजून आपल्याला खूप काही पाहायला मिळणार आहे, तर ते सुद्धा दाखवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करणार आहे. मित्रांनो ही फोडशीची भाजी आहे आणि खायला सुद्धा अतिशय स्वादिष्ट चविष्ट बनते. आणि आपण अजून भाजी केलेली नाही पण घेऊन जाऊया, कारण फोड बेर आपण शेतीच्या कामामध्ये जरा जास्त व्यस्त होतो. आता बेर झाले, आता लावणी, तर भाजी एक दिवस घेऊन जाईन, करूया भाजी. भाजीची रेसिपी मस्त होते एकदम. रानच्या भाज्या खायच्या या पावसाच्या दिवसात रानच्या भाज्या खायला खूप भेटतात आणि अतिशय आपल्या शरीरासाठी एकदम स्वच्छ करून घेतल्यानंतर त्यांची भाजी करून खाल्ल्याने ते आपल्या शरीरासाठी पौष्टिक असतं आणि त्यामधून खूप काही असे जीवनसत्व आपल्याला भेटत असतात. तर आणखी आपल्याला काय पाहायला भेटते बघूया आपण. आपली गुरं समोर तिकडे पुढे गेले चरतायत, मस्त इकडे गवत झालंय, पाऊस पण लागतोय, रिमझिम रिमझिम पाऊस सुरूच आहे. आणि आपण बघतो ही आहे इथे फोडशीची भाजी. तर आपण पाहिलीच, आताच मी दाखवलं नाही. इथे आता आपण दुसऱ्या ठिकाणी आलो, तिथे सुद्धा आपल्याला फोडशीची भाजी पाहायला मिळते जाईमध्ये. आणि टिटवीने एकदा बोंबाटा भरलाय, आपण बघतोय ती बघा. आणि आपल्याला माणसांना किंवा असं कोणाला बघितलं ना प्राण्याला की ते जास्तच बोंबाटा करते, एकदम आकाश एकदम डोक्यावर घेतल्यासारखं. तर इथे सुद्धा फोडशीची भाजी आहे आणि फोडशीची भाजी पाहिल्यानंतर आपण बघतोय हा आहे कुड्याचं झाड. तर आपण बघू शकतो कुड्याच्या झाडावर पण कशी फुलं आलेत. तर आम्ही कुड्याचं झाड बोलतो, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून कळवायला विसरू नका, कारण अशा आपल्याला खूप काही गोष्टी पाहायला मिळतात रानात आल्यानंतर. आणि इथे बघा आपण बघतोय हे जे पान आहे ते थोडंसं केळीच्या पानासारखं आहे. आणि हे बघा हे पाहू शकतो तेच आहे, त्याला फूल आहे आणि या फुलापासून तर मित्रांनो हे जे पान आहे आणि फूल आहे, तर या फुलापासून आणि पानापासून अशी आपण रानची फुलं जमवून सुंदर प्रकारे पुष्पगुच्छ आपण बनवू शकतो. तर मी लहानपणी शाळेमध्ये असताना असे खूप असे गुच्छ बनवून घेऊन जायचो, कारण सकाळी मी गुरांजवळ यायचो आणि 10 वाजता शाळेत जायचो, तर 9:30ला जायचो शाळेत. आणि हे असे गुच्छ बनवून यामध्ये आणखीन जी सोनाळूची फुलं असतात, जी आपण गणपतीमध्ये गौरी ओवसताना वापरतो, तर असं यामध्ये आणखीन फुलं लावून सजवून ते ग्लासमध्ये नेऊन गुरुजींच्या टेबलवर नेऊन ठेवायचं आणि खूप छान वाटायचं. आणि आतासुद्धा आपण बघू शकतो किती छान प्रकारे आपल्याला हे पुष्पगुच्छ पाहायला भेटतंय, खूप छान वाटतं. तर यामध्ये अजून फुलं भरली की खूप छान पाहायला भेटतं. आणि ती लहानपणी अगदी बालपण आठवलं ना की ती खूप वेगळी मजा होती यार, कारण ते दिवस आहेत ना खूप भारी होते आणि ते आता पण आठवतात. कारण आम्ही जेव्हा लहानपणी इकडे असं गुरांजवळ यायचो ना, मस्त एकदम वातावरण खूप छान वाटायचं. आणि असं काही ना काहीतरी मी तर असं काही ना काहीतरी बनवतच असायचो. म्हणजे रानात असं खूप काही पाहण्यासारखं आहे, अनुभवण्यासारखं आहे आणि खूप असं पाहून आपण काही ना काहीतरी त्याच्यातून शिकायला भेटतं, आपल्याला नवीन नवीन बघायला भेटतं आणि माणूस इथे या निसर्गामध्येच नक्कीच घडत असतो. तर चला आणखी आपण काय आपल्याला पाहायला भेटतंय ते पाहूया. मित्रांनो, आपण समोर पाहतोय ते झाड बहुतेकशा लोकांना नक्कीच माहीत असेल. तर या झाडाचं नाव आहे घाणेरी आणि हे आहेत सुंदर सुंदर छोटीशी फुले, छोटी छोटी आपण बघू शकतो कशी इवली इवली फुले आहेत. तर हे गुच्छ आहे फुलांचं आणि त्यामध्ये सिंगल सिंगल पीस हे फुलं आहेत. अतिशय छान प्रकारे ही फुलं आपण बघतोय, माझ्या हातावर आहेत इवली इवलीशी एकदम फुले, नाजूक अगदी. तर मित्रांनो, बहुतेकशा लोकांना हे झाड माहीत आहे आणि याचं नावसुद्धा माहीत आहे आणि यामध्ये सुद्धा प्रकार असतात. हे आहे केशरी कलरची घाणेरी, तर पांढऱ्या कलरची आणि गुलाबी कलरची सुद्धा असते. तर ते आपल्या दाराजवळ सुद्धा, घरांजवळ सुद्धा आपल्या जास्त करून पाहायला मिळत असते. आता आम्ही तर ह्या झाडाला घाणेरी बोलतो, तुमच्याकडे काय वेगळं नाव असेल तर काय माहीत नाही. जर काय वेगळं नाव असेल तर नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका, जेणेकरून आम्हालासुद्धा कळेल की ह्या झाडाचं आणखी दुसरं नाव कोणतं आहे. आणि आपले जे सबस्क्रायबर लोक आहेत, जे व्हिडिओ पाहणार आहेत, ते सुद्धा त्यांनासुद्धा कळेल की या झाडाला आणखीन दुसऱ्या नावाने सुद्धा ओळखलं जातं. तर चला पाहूया आणखी, कारण रानामध्ये आल्यानंतर खूप काही असं फिरल्यानंतर आपल्याला खूप काही पाहायला भेटतं, जास्त फिरायला पण नाही लागत. आता इथे आपण घाणेरी बघितली, तिथे कुड्या बघितला, बाजूलाच फोडशीची भाजी बघितली, अजून भारंगीची भाजी पण असते, रानभाजी, तर ते सुद्धा आपल्याला नक्कीच पाहायला भेटेल.
तर इथे दिसत नाही कुठे, बघूया. खूप काही असतं इकडे रानामध्ये. फक्त म्हणून बोलतात ना, कोकणातला माणूस सर्वात सुखी. आणि आपला कोकण आहेच स्वर्गासारखा. खरंच शहरापेक्षा आपल्या कोकणात खूप काही आहे, पण माणसं गावाकडे न राहता शहराकडे वळलेत. का तर प्रगती बघतात, पण आपल्या गावचा विकास कोण करणार? आपण शिकतो, मोठे होतो आणि आपल्या गावाला सोडून भूर असं शहराकडे वळतो. ठीक आहे, आपल्या पण काही अडचणी असतात, समजू शकतो आपण. तर चला, पण आपलं गाव हे सगळ्यात बेस्ट आहे, भारी आहे. गावाला कधीच आपण कोणीच नाही पण विसरू शकत नाही आपल्या गावाला. आपलं गाव आहे ना एवढं भारी आहे ना, कोणाचंही गाव असू दे, कुठलंही गाव असू दे, आपल्या कोकणात खरंच न विसरण्यासारखं आहे. अगदी अविस्मरणीय आठवणी असतात आणि त्याचं वर्णन पण नाही करू शकत आपण एवढं. म्हणजे आपल्या गावाकडे वर्णन आपण करूच शकत नाही एवढं असं. आपण बघतोय या पावसातून गुरं कशी शांतपणे हिरवगार गवत खातायत, मस्त एकदम चरतायत मनसोक्तपणे. आणि टिटवीसुद्धा ओरडते, त्याचा आपल्याला आवाज येतोयच. रान मस्त एकदम हिरवगार झालं आहे, वरून रिमझिम पाऊस सुरूच आहे. एकदम छान वातावरण आहे आपल्या इकडे गावाकडे, पाहू शकतो आपण. मस्त एकदम गारवा आहे. मित्रांनो, गुरांचं चरून झालंय, चारा खाऊन झालाय आणि गुरं आता निघालेत घरी. तर चल, आपण आता चाललोय घरी. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. आणि आणखी काही आपल्या कोकणातलं जर रानात आल्यानंतर, गुरांशी आल्यानंतर काय दिसलं, दाखवायचं झालं तर नक्कीच त्याचा व्हिडिओ पुढे आपल्याला पाहायला मिळणार आपल्या Vinodi Vinod Vlog या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला? अगदी रानात आलो होतो गुरे चरवायला आणि मस्त एकदम हिरव्यागार रानात निसर्गरम्य वातावरणातला आजचा आपला हा व्हिडिओ होता. तर मित्रांनो, नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला नक्कीच आपल्याला लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त लोकांपर्यंत. आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओंचा आपल्या सर्वांना आनंद घेता येईल. तर चला मंडळी, पुन्हा लवकरच भेटूया असेच एका नवीन भागात. तोपर्यंत बाय बाय, टाटा.